नमस्कार, साई किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्रीमिक्सच्या सिरीजमध्ये उपीटचं प्रीमिक्स बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य हा रवा आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे जिरे लसण, मोहरी आणि चणा डाळ आणि उडीद डाळ आहे, हळद, मिरची, तूप आणि मीठ. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आता हे सगळं तळून झालं की आपण याच्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी तर छान अशी तडतडली की जिरे घालूया. नंतर हा आपण लसण कट केलेला आहे, आपण छान असा गोल्डन होऊ द्यायचा, छान असं ह्याला तळू द्यायचं. लसणाला छान असा लाल कलर आला पाहिजे. त्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर हे पण असा कडक छान असा होऊ द्यायचा. त्याला छान असा लाल कलर आलेला आहे. तुम्ही यामध्ये हे असा वाळलेला कांदा आहे तो टाकू शकता, पण मी नाही टाकत कारण तो आवडत नाहीये. आणि ही हळद आहे, उपीटमध्ये हळद कोणाला पांढरा आवडतो, कोणाला पिवळा आवडतो, पण आमच्यात सहसा असा पिवळाच छान लागतो आणि हळद शरीरासाठी पण चांगली असते. आणि हा शेवटी रवा घालायचा आणि हा मंद आचेवर छान असं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. हे पहा, आपली चणा डाळ आणि उडीद डाळ किती छान अशी तळी आहे. हे ऑप्शन आहे, जर आवडत असेल तर टाका, पण ह्याने खूप छान चव लागते. आता त्यानंतर हे सगळं साहित्य आपण असंच छान असं तळून घेऊया, त्याच्यामध्ये मॉइश्चर नाही राहिलं पाहिजे. हे पहा, मी हिरवी मिरची अशी तळत आहे आणि मी अशा आकारात कट केली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक बारीक पण कट करू शकता. आणि सर्व साहित्य तुपातच छान भाजायचं, तुम्ही तेलात पण भाजू शकता, पण तुपात छान लागते. छान अशी कडक होऊ द्यायची ही पण मिरची. आपला रवा आता छान भाजला आहे. मला छान असा गोल्डन कलरच रव्याचा पण आवडतो. आता शेवटी याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि नंतर पुन्हा एकत्र करूया. आणि आपण नंतर जे जे जेवढं हे तळून घेतलं होतं ते पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि सर्व जिन्नस गॅस बंद करून अशा सर्व मिक्स करून घेऊया. आपला रवा आता छान भाजला आहे. मला छान असा गोल्डन कलरच रव्याचा पण आवडतो. आता शेवटी याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि नंतर पुन्हा एकत्र करूया. आणि आपण नंतर जे जे जेवढं हे तळून घेतलं होतं ते पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया.
आणि सर्व जिन्नस गॅस बंद करून अशा सर्व मिक्स करून घेऊया. मी तुम्हाला शेंगदाणे टाकायचे सांगायला विसरले होते, आता मी टाकायले. हे पण ह्या रव्याबरोबर छान असे भाजून निघतात. आपण आता उपीट बनवून घेऊया. त्यासाठी हा वाटीभर रवा घेतला आहे मी. असं डब्यात टाकायचा छान पॅक डब्यामध्ये, त्याचं टोपण छान असं लागलं पाहिजे. आणि आपण जेवढं उपीट घेतलं आहे प्रीमिक्स त्यापेक्षा डबल असं पाणी घालायचं. छान असं उकळतं पाणी घालायचं गरम गरम. तुम्हाला दाट पातळ कसं आवडत असेल त्यानुसार पाणी टाकायचं. छान असं हलवायचं. मी आणखीन थोडं पाणी टाकते. मी आणखीन थोडं पाणी टाकलं याच्यामध्ये. खूप छान असं उपीट लागतं हा. आणि ह्या पाच मिनटं असं ह्याला झाकून ठेवूया. मिनिट झालेले आहेत. आता आपण हा डबा उघडून बघूया. ओ बघा आपला किती छान असा उपीट तयार झालेला आहे. खूपच छान. हे पहा, हे पहा, वाटतच नाही की हा प्रीमिक्सपासून बनवला आहे. आपण कुठं गावाला जाताना आपली आवराआवरा करीस तर पाणी जरी त्याच्यामध्ये गरम पाणी ठेवलं आणि डब्बा झाकून ठेवला तर आपण हा गाडीत बसल्या बसल्या पण खाऊ शकतो आणि मुलांना पण हॉस्टेलला खूप छान आहे. तुम्हाला हळद नसेल टाकायची तर नका टाकू, पण मला असं हळद खूप छान आवडते म्हणून मी हळद टाकली आहे. हे पहा, तुम्हाला जर माझी उपम्याच्या प्रीमिक्सची अशी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.